राज्याची वाढती लोकसंख्या आणि गुन्ह्याचे वाढलेले प्रमाण, त्याचबरोबर उपलब्ध कमी कर्मचाऱ्यांवर गुन्ह्याच्या तपासाचं ओझं, तसंच तपासाला लागणारा विलंब या पार्श्वभूमीवर राज्यात फेब्रुवारीनंतर पोलिसांची 10,000 पदं भरली जाणार आहेत. त्यासाठी प्रशिक्षण आणि खास पथकं विभागाच्या अपर महासंचालकांनी सर्व पोलीस आयुक्त आणि ग्रामीणच्या पोलीस प्रमुखांकडून डिसेंबर 2025पर्यंत रिक्त होणाऱ्या पदांची माहिती मागवली आहे. दरवर्षी सरासरी 10 ते 15 टक्क्यांनी गुन्ह्यांची वाढ होते, पण मागील काही वर्षात हे प्रमाण वाढल्याचं चित्र आहे. राज्याची लोकसंख्या वाढत असतानाच पोलिसांचं मनुष्यबळ अपुरं पडतंय. त्यामुळं पोलीस भरतीचं नियोजन करण्यात आलंय. सध्या रिक्त पदांची बिंदू नियमावली तपासली जाते. डिसेंबर 2024पर्यंत रिक्त झालेली पोलिसांची पदं आणि डिसेंबर 2025पर्यंत रिक्त होणाऱ्या पदांचा त्यात समावेश आहे. साधारणतः 8 ते 10 हजार पदांची भरती या टप्प्यात होऊ शकते, अशी माहिती मिळते. मागील वेळी 17,000 पोलीस पदांसाठी राज्यभरातून तब्बल 18 लाखांपर्यंत अर्ज आले होते. यावेळी देखील अर्जांची स्थिती अशीच राहील असं मानून भरतीचं नियोजन केलं जात आहे. 2 वर्षातील रिक्त पदांची माहिती मागवली आहे. पोलीस महासंचालकांच्या अध्यक्षतेखाली मागील आठवड्यात झालेल्या बैठकीत अपर पोलीस महासंचालक यांनी सर्व पोलीस आयुक्त आणि पोलीस अधीक्षकांना निर्देश देत त्यांच्याकडील पोलिसांची रिक्त पदं किती याची माहिती मागवली आहे. डिसेंबर 2024 ते डिसेंबर 2025 या काळात रिक्त होणाऱ्या पदांचा त्यात समावेश आहे. यासाठी रिक्त पदांची बिंदू नियमावली अद्ययावत करणं, पदोन्नतीची प्रक्रिया पूर्ण करून अनुकंपा तत्वावरील राखीव पदांची यादी तयार करणं, आंतरजिल्हा बदलीची पदं, प्रतिनियुक्तीवरील पदं याचा आढावा घेऊन रिक्त पदांची माहिती देण्याच्याही सूचना देण्यात आल्या आहेत. राज्य राखीव पोलीस बलाकडील रिक्त पदांचीही माहिती संकलित केली जाते आहे. सोलापूरसह पुणे, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, कोल्हापूर, सातारा यासह अन्य शहर जिल्ह्यांची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत आहे. दुसरीकडे राज्यात 306 MIDC आहेत, पण अनेक उद्योजकांना खंडणी मागण्याच्या प्रकाराला सामोरं जावं लागत असताना देखील त्या ठिकाणी नवी पोलीस ठाणी झालेली नाहीत. अनेक शहर जिल्ह्यांमधून नवीन पोलीस ठाण्यांचे प्रस्ताव गृह विभागाला पाठवण्यात आले आहेत, मात्र त्यावर अद्याप निर्णय झालेला नाही, अशी वस्तुस्थिती आहे. डिसेंबर 2024पर्यंत रिक्त झालेली पोलिसांची पदं आणि 31 डिसेंबर 2025पर्यंत रिक्त होणाऱ्या पदांची माहिती मागवलेली आहे. त्यांच्याकडून माहिती प्राप्त झाल्यावर भरतीचं नियोजन जाहीर केलं जाणार. त्यानुसार काही दिवसात भरती प्रक्रिया सुरू केली जाणार असल्याचं अप्पर पोलीस महासंचालक राजकुमार व्हटकर यांनी सांगितलंय.